सिन्नरकरांचा आवाज अर्थात एस सी एन न्यूज या वृत्तवाहिनीला पंधराव्या वर्धा दिनानिमित्त सकाळ वृत्तपत्राकडून मी प्रतिनिधी विकास गीते व सकाळ परिवाराकडून वृत्तवाहिनीला खूप खूप शुभेच्छा. सतत सामाजिक, भौगोलिक, आर्थ, शैक्षणिक, राजकीय विविध घटना मांडणारी वृत्तवाहिनी म्हणून एस सी एन नाव वृत्तवाहिनी नागरिकांच्या पसंतीत असून नागरिकांच्या अनेक समस्या वृत्तवाहिनीद्वारे अनेक समस्या मांडत असतात. त्यांच्या सर्व प्रतिनिधी कर्मचारी यांना वर्धापन दिनानिमित्त सकाळतर्फे खूप खूप शुभेच्छा.
एस सी एन न्यूजला पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. चौदा वर्ष संचालक shitole यांच्यासह सर्वच कर्मचाऱ्यांनी खूप मेहनत घेऊन चांगल्या पद्धतीने हा चॅनल चालवला. त्याची वाटचाल वेगाने सुरू आहे. हा चॅनल महाराष्ट्रात सर्वदूर प्रख्यात झाला आहे. त्यांच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी शैलेश करपे, लोकमत पत्रकार, सिन्नर. मी सर्वप्रथम एस सी एन न्यूज वाहिनीला वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या चौदा वर्षापासून एस सी एन न्यूज वाहिनी सिन्नरकरांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे चांगलं आहे आणि या चॅन चॅनलच्या माध्यमातून सिन्नरकरांना दैनिक घडामोडी रोजच्या रोज समजत असतात. समाजातील बऱ्या वाईट घटनांचा संकलन या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सिन्नरकरांपर्यंत पोहोचवले जाते आणि गेल्या दीड दशकापासून या वृत्तवाहिनीने एक चांगले नाव कमवले आहे. आणि या वर्धापन दिनानिमित्त मी एस सी एन न्यूजचे विजयजी shitole आणि त्यांच्या सर्व टीमला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दोन पाच वर्ष नव्हे तर तब्बल पंधरा वर्ष सिन्नरकरांच्या मनावर अधिराज्य करणारी सिन्नरकरांची वाहिनी म्हणून प्रसिद्ध असलेले एस सी एन न्यूजच्या पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त आमचे मित्र vijayshitole आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. सिन्नरमध्ये असलेल्या विविध समस्या हेरून त्यावर प्रहार करणे आणि अन्याय अत्याचाराला वाचा फोडणे यासाठी एस सी एन न्यूजच्या माध्यमातून ही टीम गेली पंधरा वर्ष काम करत आहे. असेच काम यापुढच्या काळातही या एस सी एन न्यूजच्या माध्यमातून घडत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा एस सी एन न्यूजला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सिन्नर तालुक्याची वृत्तवाहिनी असलेल्या एस सी एन या वृत्तवाहिनीच्या पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त मी आणि माझ्या परिवाराकडून सर्वप्रथम मनपूर्वक शुभेच्छा. सिन्नर तालुक्यासह शहरातील सामाजिक प्रश्न, गुन्हेगारी स्वरूपाच्या बातम्या यांना उकल फोडणे आणि लोकांचे अनेक प्रश्न मार्गी लावण्यात एस सी एनचा गेल्या चौदा वर्षापासून अव्याहतपणे चालू असलेला प्रयत्न नक्कीच कौतुकास्पद आहे. vijayshitole आणि त्यांची टीम यासाठी सर्व कष्ट घेतात. प्रत्येक ठिकाणी त्यांचा रिपोर्टर असो किंवा स्वतः vijayshitole हे हजर असतात. सिन्नर शहरातील अनेक प्रश्न त्यांनी त्यांच्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सोडवले. यापुढेही त्यांनी असंच वृत्तसंकलन आणि लोकांच्या समस्या जनतेसमोर आणाव्यात, त्याला वाचा फोडावी आणि योग्य तो न्याय द्यावा अशीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा एस सी एन न्यूजला पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी विलास पाटील, दैनिक देशदूत सिन्नर तालुका प्रतिनिधी. एस सी एन न्यूजला पंधरा पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे गेल्या चौदा पंधरा वर्षात एस सी एन न्यूजने आपल्या कामातून सिन्नरकरांचा आवाज असा बहुमान मिळवला आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक छोट्या मोठ्या घटना ज्या घडतात त्या वृत्तपत्रात दुसऱ्या दिवशी वाचायला मिळतात, परंतु एस सी एन न्यूजने अशा छोट्या मोठ्या घटनाही त्वरित सिन्नरकरांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यांचं हे काम असंच या पुढच्या काळातही सुरू राहो यास त्यांना शुभेच्छा.
सिन्नरमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाची सुरुवात करणारे पहिले पत्रकार vijayshitole त्यांच्या एस सी एन न्यूजचा यंदा पंधरावा वर्धापन दिन. पंधरा वर्षांची वाटचाल हे काही सोपं काम नाही.
मुळामध्ये अलीकडच्या काळामध्ये प्रसार माध्यमात काम करताना सगळ्यांची मनं सांभाळणं आणि सगळ्या प्रकारच्या आर्थिक अडचणींवर मात करून एखादं चॅनल चालवणं हेच खूप मोठं आव्हान होऊन बसलेलं आहे. vijayshitole यांनी अथक परिश्रम, चिकाटी आणि जिद्दीच्या बळावरती पंधरा वर्षांची वाटचाल केली, याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. या पंधरा वर्षाच्या वाटचालीत सिन्नरचा पंधरा वर्षांचा इतिहासही आपल्याला सोबत घेऊन यावा लागतो. या पंधरा वर्षामध्ये सिन्नर किती बदललं, काय काय नवीन गोष्टी आल्या, कुठल्या कुठल्या अडचणींवर सिन्नरने मात केली आणि विकास आणि प्रगतीची शिखरं गाठली, या सर्व गोष्टींचा मागोवा, उहापोह आणि पाठपुरावा सुद्धा या चॅनेलने केला आहे. त्यामुळे पंधरा वर्षांच्या या वाटचालीला vijayshitole यांच्या एस सी एन न्यूजच्या कार्याची जोड नक्कीच दिली गेली आहे. या सर्व वाटचालीबद्दल, या प्रवासाबद्दल मी एस सी एन न्यूज आणि त्यांच्या सर्व टीमचं, vijayshitole यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून सिन्नरमधील अडचणी दूर होण्यासाठी पाठपुरावा व्हावा आणि सिन्नरच्या प्रगतीसाठी त्यांच्याकडून चांगले कार्य घडावं याच शुभकामना.
एस एन न्यूजच्या पंधराव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आमच्या सर्व वनप्रस्थ परिवाराकडून त्यांच्या टीमला खूप खूप शुभेच्छा. त्यांची प्रगती दिवसेंदिवस अशीच उंचावत जावो. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल जाधव. सिन्नर तालुक्यामध्ये संबंध प्रख्यात असं दृकश्राव्य माध्यमातून जनतेच्या नामोल्लेखात अग्रगण्य असं एस एन न्यूज चॅनल पंधराव्या वर्षा वर्धापन दिनामध्ये जात आहे. या पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या वतीनं आणि वनप्रस्थ फाउंडेशनच्या वतीनं सहर्ष असं हार्दिक हार्दिक असं शुभेच्छा या चॅनलला देतो. दिवसेंदिवस अधिकाधिक लोकांच्या लोकाभिमुख बातम्या देण्यामध्ये हे चॅनल पोहोचावं यासाठी मी प्रकर्षानं माझ्यापासून मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिजित देशमुख, वनप्रस्थ फाउंडेशनचा एक छोटासा कार्यकर्ता.
खरं म्हणजे सिन्नरसारख्या आपल्या ग्रामीण भागामध्ये एक वृत्तवाहिनी चौदा वर्षांचा प्रवास पूर्ण करते आहे आणि तो सुद्धा एवढ्या छान पद्धतीनं, अगदी हे सोशल मीडियाचं युग असताना सुद्धा सोशल मीडियाच्या सोबत सुद्धा या काळाच्या सोबत चालत ही सगळी त्यांची टीम चौदा वर्षांचा प्रवास पूर्ण करते आहे. खरं म्हणजे हे खूप मोठं काम आहे. सर्वप्रथम मी सगळ्या टीमचं खूप कौतुक करेल आणि त्यांच्या भावी कार्याला खूप शुभेच्छा देईल. आणि विशेष सांगण्यासारखं म्हणजे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांच्या मागेसुद्धा ही सगळी टीम उभी राहते आणि त्यांचीसुद्धा आम्हाला आमच्या कामामध्ये खूप मदत होते आणि सोशल मीडियामध्ये असेल, त्यांच्या वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून असेल, आमच्या पाठीशी नेहमी ही टीम राहते. त्याबद्दल मी त्यांचा आभारसुद्धा मानेल आणि या काळामध्ये उत्तरोत्तर अशीच ही प्रगती त्यांची होत राहो, त्यांचा हा प्रगतीचा आलेख असाच उंचावत राहो, हीच या दिवशी मी शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी अंबादास भालेराव, सिन्नर. येत्या एकतीस ऑगस्ट रोजी एससीएन न्यूज या वृत्तवाहिनीच्या पंधरावा वर्धापन दिन सोहळा साजरा होत आहे. तरी त्यांनी आपल्या वृत्तवाहिनीतून प्रत्येकाच्या मनामनात तसेच तालुक्यातील घडामोडी घराघरात पोहोचून आपल्या या एससीएन न्यूज वृत्तवाहिनीला उच्च शिखरावर गाठून ठेवले आहे. तरी मी अंबादास भालेराव, लोककलावंत, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लोककला प्रशिक्षण संस्था सिन्नर अध्यक्ष या नात्याने या वृत्तवाहिनीला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
सिन्नरकरांचा आवाज एससीएन न्यूज या वृत्तवाहिनीचा पंधरावा वर्धापन दिन एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं मी माझ्या सीटू कामगार परिवाराच्या वतीनं, निर्भय भनू टीमच्या वतीनं, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं, त्याच पद्धतीनं शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीनं या वृत्तवाहिनीला खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या पंधरा वर्षापासून अविरतपणे लोकांची सेवा करणारी ही वृत्तवाहिनी सिन्नरकरांच्या हृदयामध्ये पोहोचलेली आहे आणि या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आमच्यासारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम ही वृत्तवाहिनी करते. म्हणून या वृत्तवाहिनीचे मानाव तेवढे आभार थोडे आहे. म्हणून पुन्हा एकदा मी माझ्या कामगार परिवाराच्या वतीनं या वृत्तवाहिनीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
एससीएन न्यूज चॅनलच्या पंधराव्या वर्धापन दिनाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील काळात अशाच प्रकारे एससीएन न्यूजच्या मार्फत सिन्नरकरांना वेळोवेळी जे काही घडतंय तालुक्यामध्ये त्या संदर्भातल्या बातम्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम न्यूज चॅनलतर्फे पुढे होत राहील अशी त्यांच्यातर्फे अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, त्याचबरोबर कामगार शक्ती फाउंडेशन, त्याचबरोबर आमच्या संचित नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने एस सी एन न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार सिन्नरकरांनो, मी डॉक्टर सुशील गजीराम पवार, स्त्रीरोग तज्ज्ञ. तालुक्यातील सर्वप्रथम हॉस्पिटल पवार जनरल हॉस्पिटल यांच्याकडून तालुक्यातील सर्वप्रथम news channel S C N news यांना चौदाव्या वर्षात पंधराव्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण करण्यासाठी मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच त्यांचे सर्व टीम, shitole साहेब, ऋषिकेश आणि बाकी इतर पडद्यामागील जे काही सर्व त्यांची टीम आहेत त्यांचे मनपूर्वक त्यांना अभिनंदन करतो व त्यांना पुढील वाट-, वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या मार्फत जसं आमच्या वैद्यकीय क्षेत्रातून अहोरात्र प्रयत्न केले जातात आणि चोवीस तास सेवा दिली जाते, तशीच सेवा त्यांच्या कडून गेल्या चौदा वर्ष घडत आहेत आणि याच्या पुढेही त्यांच्याकडून अशीच सेवा घडत राहो व ह्या सिन्नर तालुक्याचा पूर्ण राज्यभर नाही तर पूर्ण देशात जो सिन्नरकरांचा आवाज ते जे बुलंद करत आहेत त्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार आणि त्यांच्याकडून असंच कार्य भविष्यात पण होत राहावं ही त्यांना मी त्यांच्याकडे विनंती करतो.